नमस्ते सर्वांना आणि गुड मॉर्निंग. बघा, आपली सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये आपण सर्व्हिस देतो, पण आपल्या रूम्सला पण सर्व्हिस लागते. लास्ट टाईम आपण बघा गोल्डन रूमचा जो लॉक खराब झाला होता तो तुम्हाला इकडे दाखवतो बघा. हा आपण लॉक रिपेअर केला होता, वरती दाखवतो. हा जुना लॉक होता, आपण नवीन सिल्वर लॉक लावलेला आहे. हे सर्व्हिसमध्ये आपल्याला ॲड करायला लागलं. त्यासोबतच आता प्लंबिंगचं काम निघालं अर्जंटमध्ये. गोल्डन रूममध्ये माणसं येणार आहे दुपारी, त्याच्या अगोदर आपल्याला प्लंबरला घेऊन यायचं आहे.
काय हो? कांदा तीस रुपये.
चला, आमची भाजी शॉपिंग झाली बघा. आता प्लंबर काकांना आणलंय नल साव नल ठीक करायला. बसा पाठी बसा, इथे या बसा. ओके बुबू, बघा आपली भाजी शॉपिंग नेहमीप्रमाणे. बुबू आली, बुबू खाली आहे, खाली आहे, खाली आहे. हे बघ भाजी घे सर्व. आणि आलो मी वरतून ना. ते अडकलं वाटतं काहीतरी, ते अडकलं असेल म्हणून पाणी नसेल.
पाणी हां,
पाणी आहे ना?
लाईनला पाणी आहे.
हा लाईनला आहे ते, तिकडेच पाणी येत नाही त्या याला एंडला. बघा असे काय ना काय काम निघतात. आणि त्यासोबतच मी हे परवा केलं होतं बघा, सर्व इकडचे बटन्स ब्लँक केले होते बघा. त्यासोबत हे बघा, हे न्यू आहे बघा आपलं गोल्डन रूमचं सिल्वर कलरचं. आणि त्यासोबतच आतमध्ये कडी पण बसवली आहे बघा, म्हणजे आतून तुम्ही कडी पण लावू शकता. समजा ह्याची भीती असेल की बाहेरून कोण उघडेल तर कडी तर कोण उघडू नाही शकत ना, तर इथे पण कडी लावली आहे बघा. हे आपलं. आणि त्यासोबतच सिल्वर रूममध्ये पण दाखवतो बघा, सिल्वर रूममध्ये पण आतून कडी लावली आहे बघा. हे बघा, म्हणजे कशी तुम्ही कडी लावू शकता आतून पण. हे बघा, हे आपलं जुनंवालं आहे आणि इथे ठेवलं आहे बघा. ते कसं यूज यूज होऊन होऊन ते जरा खराब झालं आहे बघा. हे आपलं गोल्डनचं तोडावा लागलेलं रात्र रात्रीच आपले गेस्ट पण होते, मग ते तोडून ठेवायला लागलं होतं बघा.
सगळं घाण येते सगळं.
घाण होती काय? हे बघा, सर्व घाण अटकली होती म्हणून ते आता काढून हे झालं.
हम्म. हं.
आता त्याला बसवल्यावरती ते व्यवस्थित होईल.
बघा, हे एमर्जन्सी काम असतं. आता तुम्हाला सांगतो, गोल्डन रूममध्ये इथे आपण तीन बेड लावलेले आहेत, दिसतंय तुम्हाला? तर इकडे आपले गेस्ट येणार आहेत. हे बघा, तीन बेड लावलेले आहेत, आपले गेस्ट येणार आहेत. पटकन त्यांना फोन केलं रात्रीच, आत्ताच फोन केलं, मग बोललो मी घ्यायला येतो, पण या पटकन, कारण सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये कसे पटकन लागतात, म्हणून एक प्लंबर, एक इलेक्ट्रिशियन, डॉक्टर असे एमर्जन्सीसाठी आपण नंबर घेऊन ठेवले जे आपल्या सर्व्हिसमध्ये पटकन येतात. त्यासोबतच तुम्हाला इकडे दाखवतो बघा, इकडे मेन कनेक्शन आहे. म्हणजे इकडून जर पाणी बंद केलं की सर्वीकडे पाणी बंद होतं, पण ते पाणी बंद करून करायला लागेल, तर पाणी वेस्टेज जाईल सर्व. आणि हा सुद्धा आपला न्यू फॅन आहे बघा. आपल्याकडे ब्लॅक कलरचा होता, पण तो खाली ठेवला, नवीन वरती आणला. म्हणजे दोन नवीन वरती आहेत आणि एक खाली आहे बघा. हा गोल्डनसाठी, हा सिल्वरसाठी आणि ट्विनसाठी, म्हणजे कॉमनमध्ये आपण खाली ठेवलेला आहे. बाकीचं तुम्ही वातावरण बघा सकाळचं, एकदम छान आहे, एकदम मस्त वाटतंय. इथे पण आपल्याला काही ना काही सुधारणा करायची आहेत, पण ते स्टेप बाय स्टेप करू सर्व. इथून फक्त तुम्हीच उतरू चढू शकता, बाकी कठीण आहे इकडे तेवढ्यातून आतमध्ये जायला.
बाकी पण नाही लागणार.
नाही जाणार तेच. चला तुम्हाला मी अजून एक माहिती देतो. हे आमचंच काम आहे, पण तुम्हाला पण इकडे दाखवून ठेवतो बघा. प्रत्येक नळाच्या खाली ना आम्ही फिल्टर लावून ठेवला, म्हणजे जर घाण आली तर ते त्यातच अडकून बसणार. आता इकडे पाणी चालू करतो बघा मी. हे बघा, पाणी जरा कमी येतं, दिसतं तुम्हाला? एकदम धार जरा कमी येते बघा. आता हे मी बंद करतो आणि तुम्हाला हे ओपन करून दाखवतो बघा. हे बघा, ह्याच्यात घाण अडकली, बघितली? आता बघा पाणी चालू करतो, बघा जास्त येतं ना. हे बघा, आता हे बंद करतो परत आणि हे लावतो बघा फिल्टर. हे बघा, कधी कधी गेस्ट असे सांगतात की पाणी कमी येतं, तर मला लगेच समजतं की ते फिल्टरमध्ये घाण अडकली असेल म्हणून ते पाणी येत नाही. सेम कंडिशन इकडे पण आणि सेम कंडिशन इकडे पण. आता बघा इकडे पाणी बघा किती कमी येतोय. आता हे जर आपण ओपन केलं, हे बघा, आता ह्याच्यात बघा, बघा घाण पडली बघा. हे बघा किती प्रेशर आलं बघा साईडने बघा. आता त्यांनी वरतून पाणी बंद केलं, वरतून बंद केलं ना, बंद झालं, बंद झालं बघा.
बंद झालं.
तिथून आमच्या डब्यात पाणीच जात नव्हतं, म्हणून रातोरात मी पण हे उघडून बघितलं, पण त्याच्यात पण घाण अटकली होती बघा सर्व. चला ते दाखवा आम्हाला काय खराब झालं ते.
हे बघा, हे स्प्लेंडर.
हे बघा, हे बघा, हे असे सर्व मध्ये नळाचे सर्व खराब होतात ना, तर हे आम्ही रिप्लेस करायला चाललोय, म्हणजे नवीन आणायला चाललोय. दुकानातून आलो आणि आपल्याला नळच नवीन घ्यायला लागला.
दाखवून आला मला. हे बघा नवीन नळ घे घ्यायला लागला बघा. त्यातलं स्प्लेंडर जे होतं ते आपल्याला भेटलंच नाही ना, नवीन नळ घेतला आहे.
हम्म.
नळ आला नवीन,
नवीन नळ आणला. ते काय झालं तो खोलत नाही.
नाही उघडत ते.
एवढं नाही ना, स्प्लेंडर नाही भेटत त्या मापाचा.
आता बघा तुम्हाला मी आजची डेट सांगतो. आजची डेट आहे, वाजले किती सांगतो आता, वाजले दुपारचे एक आणि आता आपल्या गोल्डन रूममध्ये चेक इन होत आहे आणि आपले गेस्ट येणार आहेत. म्हणून बघा मला जर तुम्ही सांगितलं की लाईव्ह लोकेशन सेंड केलं तर तुम्ही येणार असं माहिती असेल तर मी ए सी बघा ऑन करून ठेवलं आहे आणि त्याचं टेम्परेचर म्हणजे रूम आपण कूल करून ठेवायचं, म्हणजे तुम्हाला आल्या आल्या रूम थंड वाटेल. बघा आता एकोणीसवर मी ठेवलं आहे, इकडे रिमोट ठेवला आहे. हा दुसरा रिमोट आपण खाली घेऊन जाऊया. हा सिल्वर रूमचा रिमोट आहे, म्हणजे कसं आल्या आल्या त्यांना रूम कसं थंड वाटेल इकडे. ओके, त्याची बघा आपली रिक्षा आली, ऑटो आली बघा. आणि हवा पण बघा एकदम मस्त, वारा आज मस्त सुटलाय बघा. आज जेवायला बघा आमच्याकडे भेंडीची भाजी आहे ना, भरलेली भेंडी आहे ना ही, आणि भाजी कोणती आहे ही?
हो. ही बारीक मेथी आणि ते तांबे बटाटे.
सर्व शिजतात आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला इकडे दाखवतो बघा, इकडे नवीन नळ लावलेला आहे बघा, भरपूर प्रेशर आहे.
हो.
हा.
चला आलो जाऊन, हे गहू पण देतो. येता तुम्ही कोण फिरायला?
नाही.
चला जाऊया. हम्म.
तुझ्याला नाही जायचं
हे सुजल येतोय फिरायला?
फिरायला.
हां, हे पण एक काम कर, तुझ्या हे तुला एक चिप्स घे, तुझ्या बहिणीला एक चिप्स दे, जा तिला एक देऊन ये जा, आणि तुला एक घे.
गेम बंद झाला.
चला बसा. कुठे चालला तुम्ही दोघं?
फिरायला जातो. असंच तू गाडी घेऊन चाललाय ना, मग गाडी खाली कशाला?
हां, त्यांना सोडायला सर्वांना,
हा, त्यांना सोडायला, काकांना ते सोडायला.
लंबर काकांना.
हा.
सुजल बसला, बसला तरी चालेल.
गाडीत मी जाते कधी कधी पप्पू बरोबर दूध बीध आणायला.
आज बघा तुम्हाला सोडायला किती माणसं येतात बघा. बरं झालं आला, thank you. एक सांगायचं सर्वांना की असे काय पाण्या पिण्याचे काही इलेक्ट्रिसिटीचे प्रॉब्लेम झाला ना, आमचा जीव वरती खाली होतो. कारण गेस्ट
होय.
हो.
आलेत बघा, आता आलेत ना तुमच्या समोर, ते ते त्याच रूममध्ये गेलेत गोल्डनमध्ये, नाही तर
हो.
मग
त्यांना मग फ्लश हे बाथरूम वापरता नाही आलं असतं मग.
हम्म.
हो. आता झाला ना व्यवस्थित?
झालं झालं.
हम्म.
तुम्हाला ना इथेच ड्रॉप करूया ना, मग परत पुढे टर्न नाही होणार ते मारायला.
हम्म. चालेल चालेल.
चला thank you.
उतरू.
अशी पटकन कामं झाली तर काय वाटत नाही मम्मी, नाही तर मग आम्हाला खरं माझा तर जीव वरती खाली होतो.
होय.
कारण गेस्टला कसं आपल्याकडे एवढे आवडीने येतात तर काहीच कमी नाही पडलं पाहिजे ना कधी त्यांना.
मग बरोबर.
चांगलं आहे ते उज्ज्वलाचे पण दरवाजे यांनीच बसवले.
लय माणूस चांगला आहे तो, पटकन येतो.
हम्म.
आजीला उतरू दे. हात हात बघा, हात लागेल.
पाठची मम्मी गहू घ्यायला लाग येतील, येत घे यायला घे.
अरे गहू दळायला नाही दिली.
दुकान बंद होता.
होय काय? राहू दे गाडी.
चला चला आता आपल्याला आता व्हेज थालीवरती आपले जे गेस्ट आहेत ते आपल्याला वाढायचं आहे. कॉल आला होता की व्हेज थाली त्यांना पाहिजे आहे. तर काजलने आज सर्व जेवण बनवलेलं आहे. साक्षीताई पण मदतीला आहे. कुठे गेली साक्षीताई? काजल रूम क्लिनिंगला.
रूम क्लिनिंग.
झालं सर्व? काय करते आता भजी?
हो, भजी घालते, वाढायला घेते.
तोपर्यंत मी पटापट बघा तुम्हाला वाढून दाखवतो सर्व पटापट. वाजले किती आता? दुपारचे वन फॉर्टी फाईव्ह झालेत. तिथे बघा आपली व्हेज थाली पूर्ण रेडी आहे, ज्यामध्ये आज आपली डांब्या डांब्याची भाजी म्हणजे व- शेंगाची भाजी, रस्स्यावाली भाजी, आमरस, सॅलेड, लोणचं, बटाट्याची भजी, चपाती खाली आहे बघा, पापड, वरण भात. आज वरण आपलं तिखट वरण केलं आहे साक्षीताईंनी, मेथीची बारीक मेथीची भाजी आणि भरलेली भेंडी. वा, आजची पण झाली एकदम छान आहे. जाऊ दे बरं. सर्वांना गुड इव्हनिंग. आता बघा संध्याकाळचे पाच वाजले. इथे आपले गेस्टसुद्धा आपल्या गाडी घेऊन आलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे सर्व सॅटर्डे मार्केटला, कारण आज सॅटर्डे आहे. तर मार्केटमध्ये हे जातील आणि मी चाललो फिश मार्केटला. सुजलला काय काय घ्यायचं आहे?
मला कपडे
कपडे हे आहेत ना कपडे अजून घ्यायचे.
नाही अजून.
आणि बुब्बूला काय घ्यायचं? बुब्बूला टी शर्ट घेऊया. बुब्बू टी शर्ट घेऊया तुला, चालेल? काय दिसला का फ्लॅग बरोबर?
हम्म.
मग आपल्या इंडियाचा फ्लॅग बघा वरती कसं
लहरा रहा है.
छान वाटतं ना.
आम्ही सॅटर्डे मार्केटला जातोय आणि ओमकार जेट्टी.
Bye bye. चला त्यांना आपण ड्रॉप केलं आणि आता आपण चाललो फिश मार्केटला. पापलेट आणि सुरमईची आपल्याला ऑर्डर असते, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत कोलंबी पण आपल्या गेस्टला पाहिजे, ते पण आपल्याला आणायला जायचं आहे. बोट्स बघा आज वेगवेगळे बोट्स लागलेले आहेत सर्व.
गाडी बघा मी कुठे पार्क केली आहे आणि समोर मार्केट बघा किती भरलेलं आहे.
बोललो तिला, बोललो सुलतान.
द्या द्या एक किलो द्या.
कुठले देऊ? ही देऊ, देतो देतो. दादा फ्रेश आहे रे, उडत नाही तो म्हणजे समजून जा.
तुम्हाला आजचा पापलेटचा रेट दाखवतो बघा. पापलेट एक एक हजार शंभर अकराशे रुपये पापलेट झाले आणि सुरमई आपले नऊशे रुपये झाली बघा. मोठी मोठी. वा कापा बरोबर. ही हॉटेलला गेली का हो? बघा हा पीस बघा, माझ्या हातापेक्षा मोठा आहे. वा वा, हे घ्या, thank you. हा पीस बघा आपला, ठेवा. हा बघा बघा आमची शॉपिंग झाली.
ह्याच्यात आणतो.